नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान पाठ 9 गती व गतीचे प्रकार या पाठातील संपूर्ण स्वाध्याय तसेच इतर प्रश्न अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, गतीचा प्रकार ओळखा. अ. पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे. गतीचा प्रकार आहे वर्तुळाकार व नियतकालिक. आ. छताला टांगलेला फिरणारा पंखा. गतीचा प्रकार आहे आंदोलित व वर्तुळाकार. ई. आकाशातून पडणारी उल्का. गतीचा प्रकार आहे एकरेषीय. ई. जमिनीवरून उडवलेले रॉकेट. गतीचा प्रकार आहे एकरेषीय. उ. पाण्यात पोहणारा मासा. गतीचा प्रकार आहे यादृच्छिक. उ. सतारीची छेडलेली तार. गतीचा प्रकार आहे आंदोलित. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ. इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो टिंबटिंब गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्चीबाहेर जोरात फेकल्यास तो टिंबटिंब गतीने जमिनीवर येईल. उत्तर आहे एकरेषीय असमान व नैकरेषीय. आ. धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती टिंबटिंब असते. उत्तर आहे एकरेषीय. ई. आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार टिंबटिंब गतीने उडते. उत्तर आहे वर्तुळाकार. ई. फिरत असलेल्या आकाशपाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती टिंबटिंब, तर मेरीगो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती टिंबटिंब असते. उत्तर आहे समान वर्तुळाकार व असमान वर्तुळाकार. प्रश्न तिसरा, आमच्यातील वेगळेपण काय? अ. आंदोलित गती व रेषीय गती. उत्तर 1. आंदोलित गती ही नैकरेषीय प्रकारची गती आहे, तर रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेतच गती दाखवतात. 2. आंदोलित गती दर्शवणारी वस्तू पुन्हा मूळ जागी येते, तर रेषीय गती दर्शवणारी वस्तू मूळ जागेपासून दूर जाते. 3. उदाहरणार्थ घड्याळातील लंबक, शिवणयंत्रातील सुई. उदाहरणार्थ सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी. 2. रेषीय गती व यादृच्छिक गती. उत्तर 1. ज्या गतीची दिशा एका बिंदूपासून निघून दुसऱ्या बिंदूकडे सरळ दिशेला जाते त्या गतीला रेषीय गती असे म्हणतात. तसेच ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात.
2. रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेतच गती दाखवतात, तर या गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत कधीच जात नाहीत. 3. रेषीय गतीचे उदाहरण आहेत सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी. तर यादृच्छिक गतीचे उदाहरण आहेत फुलपाखरांचे उडणे, फुटबॉलचा खेळ. 3. यादृच्छिक गती व आंदोलित गती. उत्तर 1. ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. तर आंदोलित गती ही नैकरेषीय प्रकारची गती आहे. या गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत जात नसल्यामुळे त्या मूळ जागी पुन्हा येतात. 2. यादृच्छिक गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते, तर आंदोलित गतीला निश्चित दिशा असते. यादृच्छिक गतीचे उदाहरणे आहेत फुलपाखराचे उडणे, फुटबॉलचा खेळ. तर आंदोलित गतीचे उदाहरणे आहेत घड्याळातील लंबक, शिवणयंत्रातील सुई. प्रश्न चौथा, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. अ. रेषीय गती. उत्तर, ज्यावेळी एखादी वस्तू एकाच दिशेने जाणाऱ्या दिशेने विस्थापित होते त्यावेळी तिला रेषीय गती असे म्हणतात. रेषीय गती दोन प्रकारच्या असतात, रेषीय एकसमान गती आणि रेषीय असमान गती. रेषीय एकसमान गतीतील वस्तू ठराविक अंतर सारख्याच वेळात पार करतात. रेषीय असमान गतीत विस्थापित होणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर निरनिराळ्या कालावधीत निरनिराळे असते. उदाहरणार्थ सैनिकांनी आणि पिस्तुलातून सुटणारी गोळी हे दोन्ही रेषीय एकसमान गती दर्शवतात. घसरगुंडीवरून घसरणारी मुले रेषीय असमान गती दर्शवतात. आ. आंदोलित गती. उत्तर, आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. आंदोलित गती ही नैकरेषीय गतीच्या प्रकारची आहे. आंदोलनामुळे विस्थापित वस्तू पुन्हा त्याच ठिकाणी येते. आंदोलित गती जर ठराविक काळातच पूर्ण होत असेल तर ते नियतकालिक गती ठरते. उदाहरणार्थ घड्याळाच्या लंबकाची हालचाल, पक्ष्यांच्या पंखांची होणारी हालचाल. ई. वर्तुळाकार गती. उत्तर, गतिमान वस्तू वर्तुळाकार मार्गाने फिरत असतील तर त्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. वर्तुळाकार गती ही देखील नियतकालिक गती असू शकते. उदाहरणार्थ घड्याळाचे काटे वर्तुळाकार नियतकालिक गती दर्शवतात. दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू वर्तुळाकार गती दर्शवतात. उदाहरणार्थ घरातील पंखे, मिक्सर, मेरी गो राऊंड इत्यादी. ई. यादृच्छिक गती. उत्तर, ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. या प्रकारच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते. त्यामुळे इथे तिथे उडणारी फुलपाखरे, पाण्यात पोहणारे मासे, भटकी जनावरे, उगाचच इथे तिथे फिरणारी माणसे हे सर्व सजीव यादृच्छिक गती दर्शवतात.
उ. नियतकालिक गती. उत्तर, ठराविक वेळेत पुन्हा पुन्हा गतिमान होणाऱ्या वस्तू नियतकालिक गती दर्शवतात. आंदोलित गती, वर्तुळाकार गती या दोन्ही ठराविक वेळेत घडत असतील तर त्या नियतकालिक गती होतात. उदाहरणार्थ, घड्याळाचा मिनिट काटा 60 मिनिटांत एक फेरी पूर्ण करतो, ही नियतकालिक गती असते. 5. पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालींमध्ये कोणत्या प्रकारच्या गती दिसतात? उत्तर, आकाशात उडणारे पक्षी आंदोलित गतीने पंख फडफडवत असतात. बहुतेक पक्षी रेषीय गती दाखवतात. घारीसारखे काही पक्षी वर्तुळाकार घिरट्या घालताना दिसतात. आ. रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर लिहा. उत्तर, सायकल चालवायला सुरू करताना पॅडल मारावे लागते. यावेळी वर्तुळाकार गतीत पॅडल फिरवावी लागतात. नंतर प्रवासाची दिशा निश्चित करून आपण त्या दिशेने रेषीय गतीत सायकल चालवतो. हे करताना सायकलचे हँडल हवे तिथे वळवता येते. सायकलची चाके वर्तुळाकार गतीमध्ये फिरत असतात. आपण एकाच गतीने सायकल चालवत असलो तर ती रेषीय एकसमान गती होते. जर आपण गती कमी अधिक करीत असलो तर ती रेषीय असमान गती होते. कधी कधी मजा म्हणून आपण त्याच जागी सायकलने फेऱ्या मारत राहतो, तेव्हा ती आंदोलित गती होते. प्रश्न सहावा, खालील कोडे सोडवा. 1. घड्याळातील काट्यांची गती. उत्तर आहे नियतकालिक. 2. झाडावरून पडणाऱ्या फळांची गती. उत्तर आहे रेषीय. 3. गोफणीची गती. उत्तर आहे वर्तुळाकार. 4. मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती. उत्तर आहे यादृच्छिक. आता आपण पाठातील इतर प्रश्न अभ्यासूया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. वस्तूचे टिंबटिंब म्हणजेच तिचे स्थान बदलणे. उत्तर आहे विस्थापन. 2. वस्तूचे ठराविक वेळेत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होणारे विस्थापन म्हणजेच त्या वस्तूची टिंबटिंब होय. उत्तर आहे गती. 3. एकक कालावधीत वस्तूने पार केलेल्या अंतरास त्या वस्तूचे टिंबटिंब असे म्हणतात. उत्तर आहे चाल. 4. आंदोलनामुळे टिंबटिंब गती प्राप्त होते. उत्तर आहे आंदोलित.
आता आपण सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हे प्रश्न तुमच्या वहीत नोंद करायचे आहेत, कारण वरील प्रश्न राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत विचारले जाऊ शकतात. Thank you.